मी आज अ, कुमटे इथं आलेलो आहे. सर, तुमचं नाव?
महेंद्र भगवान जगदाळे, कुमटे.
हे औषध वापरून अ, किती दिवस झाले ह्याला आळवणी करून?
पंधरा झाले की.
पंधरा दिवस का?
हम्म.
ह्या औषधाचा तुम्हाला रिझल्ट काय वाटतोय?
चांगला आहे त्याचा फुटवा चांगला निघाला आहे, काळोखी आहे या.
पानाची रुंदी. मग तुम्ही मला तुमच्या जरा ऊसाचे फोटो मोजून दावता की म्हणजे जरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आहे.
चौदा आहेत का?
हां.
म्हणजे पंधरा दिवसापूर्वी हे औषध तुम्ही वापरलं तर पंधरा फुट येत आता.
हो.
तुम्ही नुसतं आळवणी केले, फवारणी काय केलं नाही?
नाही अजून अजून फवारणी घ्यायची त्याच्या.
फवारणी घ्यायची का?
आपल्या अजून पानं रुंदीसाठी फवारणी घ्यायची पाहिजे.
हां, पानाची बघा ना, शिर बघा, ऊसाला काळोखी, फुटवा आहे.
हम्म. काळोखी.
म्हणजे तुम्ही औषध वापरून समाधानी आहे.
समाधान आहे. प्रत्येक
तुम्ही पुढल्या शेतकऱ्याला काय ह्याच्या औषधाबद्दल म्हणून व्यक्त करता ऑल इन वनबद्दल?
आम्ही आता आतापर्यंत भरपूर औषधं वापरली, परत बरेच बरेच कंपनीची वापरली, पण ह्याचा रिझल्ट अगदी योग्य आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने ही औषध घ्यावं अशी माझी अपेक्षा आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.